मित्रो नमस्कार. अमेरिकेसारख्या महासत्ताक देशामध्ये अँड्रू कार्नेगी नावाचा विचारवंत होऊन गेला. खूप मोठा श्रीमंत व्यक्ती, जो की 100 वर्षापूर्वी कोट्याधीश होता. आणि त्या व्यक्तीनं, त्या विचारवंतानं आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलं की माझ्या पश्चात माझ्या सर्व प्रॉपर्टीचा वापर अमेरिकेतल्या प्रत्येक खेडेगावामध्ये, छोट्या छोट्या गावामध्ये ग्रंथालय त्या ठिकाणी त्या पैशाने सुरू करण्यात यावी, असा विचार त्या माणसाने मांडला. कार्नोजीचा हा विचार आज ज्यावेळी आपण अमेरिकेसारख्या महासत्ताक देशामध्ये जाऊन पाहतो, त्या ठिकाणी भेटी देतो, त्यावेळी लक्षात येतं की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये त्याच्या आयुष्याचं एक आजही विचारवंत स्वरूप दिसावं अशा पद्धतीची सुसज्ज अशी ग्रंथालय आपल्याला पाहायला मिळतात. त्या ग्रंथालयाच्या माध्यमातून अनेक थोर विचारवंत घडले, अनेक सुज्ञ विद्यार्थी घडले, अनेक नागरिक त्या ठिकाणी त्या ग्रंथालयाचा अभ्यास करून निर्माण झाले आणि अमेरिकेसारख्या देशामध्ये एक ज्ञानाचं अत्यंत चांगलं काम आणि त्या चांगल्या कामामध्ये एक वाटा उचलण्याचं काम कार्नोजी या महान विचारवंतानं केलं आणि त्याचं स्वरूप आज जगाला दिसतंय. खरंच कार्नोजी यांच्या या विचारांना अगदी मानाचा मुजरा. धन्यवाद.